सकल मराठा समाजाकडून नगर शहरात जल्लोष. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला यश मिळाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करत केला जल्लोष. फटाकड्यांची आतिषबाजी करत डीजेच्या तालावर धरला ठेका. गुलाल उधळून मराठा समाजाने केला आनंद व्यक्त. एक मराठा लाख मराठाच्या घोषणांनी परिसर गेला दुमदुमून.
बोले सियापति रामचंद्र की, पवनपुत्र हनुमान की, बोले छत्रपती शिवाजी महाराज की. हे चला, थकायचं नाही, हात वर.
धरती धरती और महाराज छत्रपती शिवाजी.
एक मराठा लढेंगे, जीतेंगे.
नाही नाही सर ना म्हणून.
आज मराठ्यांची खरी दिवाळी म्हणता येईल. मनोज दादा जरांगे पाटलांच्या 2 वर्षाच्या उपोषणाला आज खऱ्या अर्थाने एक विजय मिळाला आहे. हा विजय फक्त आणि फक्त मराठ्यांचा आहे, मनोज दादा जरांगे पाटलांचा आहे. 29 तारखेला आमचे करोडो बांधव उपाशी आणि बिना अन्न पाण्याचे होते, त्यांचा विजय आहे. एक एक मराठा.
हे मला सांगायचंय, आज या ठिकाणी
सगळ्यांना जय शिवराय. आज महाराष्ट्रामध्ये आज दिवाळी साजरी झालेली आहे. परत एकदा मनोज दादा जरांगे पाटलाच्या नेतृत्वात खाली सगळ्या मान्य, जवळजवळ 5 मागण्या मान्य या सरकारने केल्या. मला एकच सांगायचंय, हा मराठा बांधव, अहो या भारतात इतिहास झाला, भारतामध्ये एकटा माणूस एवढे माणसं गोळा करणारा आज एकमेव म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील. अहो पैसे देऊन पक्षाच्या लोकांना पैसे देऊन माणसं आणावं लागते, पण हा सगळा मराठा बांधव जरांगे पाटलाच्या पाठीमागे उभे राहिला, त्याच्यामुळे आरक्षण मिळालं. आणि सरकारला वाटत होतं का मुंबईत येऊ शकत नाही. अहो मुंबई काय घेऊन बसले, पाटलांनी सांगितलं होतं शनिवार रविवार आहे ना, सगळे धोत्रावाले आले असते ना मग कळलं असतं या सरकारला. पण चला, त्यानिमित्ताने सरकारचं पण मी अभिनंदन करतो, त्यांनी दिलंय, GR दिलाय, पण याच्या पुढं कोणती फसवणूक या मराठ्यांची झाली नाही पाहिजे. जय जिजाऊ.
ठिकाणी सगळे जे मराठा बांधव उत्सव साजरा करत आहेत. मी तर म्हणते की 365 दिवसांची दिवाळी आहे. आमच्या मनोज दादाचा आज विजय झाला आहे आणि प्रत्येक माझा मावळा हा मनोज दादा आहे. आणि मुंबई जे म्हणत होते ना, मुंबईला येऊन दाखवा, घुसून दाखवा, अरे घुसून पण दाखवलं, येऊन पण दाखवलं आणि तुमच्या डोक्यावर नाचून पण दाखवलं माझ्या मावळ्यांनी. त्यामुळे आज आरक्षण घेऊन पण दाखवलं. पुन्हा जर आमच्या नादाला लागतं तर पुन्हा असं पुन्हा नाद मिटून टाकू तुमचं, त्यात मिटवल्याशिवाय राहणार नाही. माझ्या प्रत्येक मावळ्याला ह्या लढाईतल्या शुभेच्छा माझ्या. आणि आरक्षण आम्ही टिकून दाखवू, घेऊन घेतलं तर आहे ते टिकून दाखवू. आम्ही सगळे जरांगे दादांच्या मागे आहेत. जय.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.